नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती हे मोफत शिवण क्लास जे चालू आहे तर यामध्ये सात दिवस आपले कंप्लीट झालेले आहे, म्हणजे सात दिवस आपले क्लास झालेले आहे. सात दिवसाचा क्लास आपला इथे शिवण क्लासमध्ये झालेला आहे. आजचा जो क्लास आहे हा आठवा क्लास आहे. आता सात दिवसामध्ये आपण काय शिकलोय, ठीक आहे, कारण तुम्हाला वाटेल इथे फक्त समोर आपल्या पेपरवरती मार्किंग दिसतंय. तर सात दिवसामध्ये आपण काय काय शिकलोय ना, अगदी बेसिकपासून आपण सात दिवसामध्ये शिकलेलो आहोत. आता जे नवीन आहे त्यांच्यासाठी, जे जुने सबस्क्रायबर ताई आहे त्यांना माहिती आहे आपण सात दिवसामध्ये काय काय शिकलेलो आहोत. तर बघा, ज्या नवीन ताई आहे ना त्यांच्यासाठी याच्या अगोदर आपण अगदी बेसिकपासनं म्हणजे शिलाई मशीन कसं चालवायचं, कुठलं घ्यायचं, ठीक आहे, शिलाई आपलं शिलाई काम करण्यासाठी आपल्याला कुठलं कुठलं साहित्य हवं आहे आणि त्यानंतर मशीन कसं चालवायचं, टीप कशी मारायची, कुठली टीप कुठे वापरायची त्याची माहिती दिलेली आहे. त्यानंतर बघा इथे बॅक पार्टचं आहे, बॅक बॅक पार्टचं मार्किंग शिकवलं आहे, अगदी स्टेप बाय स्टेप शिकवलेलं आहे मी. अगदी अर्धा अर्धा तासाचे हे व्हिडिओ आहे. हा बॅक पार्ट जो आहे ना इतका समजावून सांगितलेला आहे मी की हा अर्ध्या तासाचा हा व्हिडिओ तयार झालेला आहे. त्यानंतर हा पण अर्ध्या तासाचा व्हिडिओ तयार झाला. हा फ्रंट भाग आहे, फ्रंट समोरचा भाग आहे. तर इतका असं समजावून सांगितलेलं, अगदी कुणी नवीन म्हणजे कधीही तुम्हाला मशीनमधलं काहीच माहिती नाही तरीसुद्धा तुम्हाला हे अगदी सहज कट करता येईल. आता बघा, मी फक्त तुम्हाला मार्किंगच शिकवलेलं आहे, तरीही एका ताईने काय केलं आहे ना, हे कट करून आणि ब्लाऊज स्टिच करून बघितलं आहे. तर त्या ताईचं बघा, तुम्हा तुम्ही जर कमेंट वाचत असाल ना तुम्हाला लगेच लक्षात येईल. तर याच व्हिडिओ खाली हा जो फ्रंट की बॅक कुठला आहे तो माझ्या एवढा काही लक्षात नाही राहिला. तर याच आपलं ब ब्लाऊजचे जे क्लासेस आहे ना याच्याच व्हिडिओच्या खाली कमेंट केलेली आहे ताईने की म्हणे खूप सुंदर असा हा ब्लाऊज बसलेला आहे फोर टक्सवाला. तर खूप सुंदर असे हे ब्लाऊज बसतात आणि अगदी कटोरी ब्लाऊज जसं असतो ना तसंच हे ब्लाऊज बसतात. तर तुम्हीही नक्की अशा प्रकारे हे कटिंग मार्किंग कटिंग करू शकता अगदी सहजपणे आणि सुंदर हा ब्लाऊज बसतो, त्याच्यामुळे अगदी बिनधास्तपणे तुम्ही हे क्लासेस करू शकता. ठीक आहे, तर चला मग आता आज काय शिकणार आहोत आपण ते पण खूप महत्त्वाचं आहे. आता आपण बॅक पार्ट बघितलेला आहे, समोरचा भाग बघितलेला आहे. बघा हा एक राहिलेला आहे. याच्या अगोदर आपण जुन्या ब्लाऊजवरतून मापे कशी घ्यायची ना ते सुद्धा बघितलेलं आहे, म्हणजे कुणालाही काहीही प्रॉब्लेम नको यासाठी. तर आज आपण हे दोन्हीही पार्ट आपण बघितलेले आहे. आता आपला फक्त एकच पार्ट राहिला तो म्हणजे बाहीचा. तर आज आपण तो पण बघणार आहोत. आता बाहीचा पार्ट बघ बघायच्या अगोदर आपण हे कट करून घेणार आहोत. ठीक आहे, हा समोरचा जो भाग आहे बॅक पार्ट आणि समोरचा, तर आपण हे कट करून घेणार आहोत. त्यानंतर बाहीचं आपण मार्किंग बघणार आहोत. कारण बघा आता हे जर ठेवलं तर आपल्याला बाहीचं मार्किंग करता येणार नाही, कारण ते डबल फोल्ड करून मार्किंग करावं लागतं.
किंवा मग मला दुसरा पेपर घ्यावा लागेल. तर दुसरा पेपर वेस्ट करण्यापेक्षा मी याच्यातच मार्किंग करणार आहे. अगोदर हे कट करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण मार्किंग करणार आहोत. ठीक आहे, तर आता कट कसं करायचं ना हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर मी जसं जसं कट करते ना तसं तसंच तुम्हाला पण कट करायचं आहे. ठीक आहे, तर मी हे जे माप आहे ना हे सगळ्या आपले जे कुठलेही साईज आहो असो तर कुठल्याही साईजसाठी म्हणजे अठ्ठावीसपासून तर चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस एवढी जरी साईज असली तरीसुद्धा हे मी जशा प्रकारे शिकवलं ना तर तशाच प्रकारे करायचं आहे. आणि हां, तुमच्या ब्लाऊजवरती जे माप येते ना तेच घ्यायचं आहे. मी इथे माप सांगितलेलं ते घ्यायचं नाही. हां, ज्यांचं हे अडोतीस छाती आहे ते हे माप घेऊ शकता, परंतु कोणाची चौतीस असेल, कोणाची बत्तीस असेल, कोणाची अडो अठ्ठावीस असेल, कोणाची तीस असेल तर त्यांनी तुमच्या ब्लाऊजवरतून जे माप निघालेलं आहे तेच घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता आपण कटिंग कसं करायचं ना ते बघूयात. हे बघा, आता इथनं आपल्याला हे कटिंग करायचं आहे. जिथनं आपण या लाईन लाईन ओढून घेतलेलं आहे ना इथनं आपल्याला हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आता इथे आल्यानंतर काय करायचं ना, हे बघा, आता इथे पण आपण थोडंसं अगदी टेपवरच्या दोन लाईन एवढं खाली आलेलो आहोत, तर इथे पण आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे कोण कुठलं हे बघा वरचं सोडून द्यायचं, खालनं आपण मार्किंग केलेलं आहे. मी तुम्हाला हे मार्किंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे. आणि बघा आता ज्या नवीन ताई आहे ना त्यांच्यासाठीच नाही तर ज्या जुन्या आहे म्हणजे ब्लाऊज शिवतात तर त्यांच्यासाठीही हे व्हिडिओ खूप महत्त्वाचे ठरतील असं मला तरी वाटतं. आता बघा आपण इथे समोरच्या भागाला थोडंसं आतमध्ये घेतलेलं आहे. ठीक आहे ना, तर इथनं पण आपल्याला हे थोडंसं ज्या लाईन लाईन आहे ना त्या कट करून घ्यायच्या आहे, म्हणजे इथे घोळ वगैरे येत नाही. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता आपली ही वरची लाईन. आता ज्यांना शिकण्याची आवड असते तर ते कशाही पद्धतीने शिकतातच, आणि ज्यांना शिकण्याची आवड अजिबात नसते तर त्यांना कितीही शिकवलं तरीही लक्षात बसत नाही. तर ज्यांना शिकण्याची आवड आहे ते हे क्लासेस नक्कीच करू शकता. आणि आपल्या ज्या इतर मैत्रिणी आहे ना तर त्यांच्यासोबत पण हे व्हिडिओ शेअर करायचे आहे, कारण ज्यांना त्यांना जर हे शिकायचे असेल, परंतु बघा आता काही कारणास्तव नाही जाता येत बाहेर, काहींची छोटी मुले असतात, काहींना जाण्याची परमिशन नसते बाहेर, किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतात, पैशाचे प्रॉब्लेम असतात, असे छोटे मोठे प्रॉब्लेम जे असतात त्याच्यामुळे त्यांना बाहेर जाणं शक्य नसतं. तर ज्या आपल्या मैत्रिणी आहे ना त्यांच्यासोबत पण हे व्हिडिओ शेअर करत चला, म्हणजे त्यांनाही याचा पुरेपूर उपयोग होईल आणि त्याही हे क्लासेस करू शकता आणि त्यांना पण ब्लाऊज शिवता येतील. आता बघा हा समोरचा गळा आहे ना हा पण आपल्याला कट करायचा आहे.
तर हे बघा अशा पद्धतीने हा पण आपल्याला इथनं कट करून घ्यायचा आहे. आता कदाचित हा व्हिडिओ मोठा पण होईल, कारण बघा याच्यामध्ये फ्रंट पार्ट बॅक पार्ट दोन्ही पण कटिंग शिकवलेलं शिकवणार आहे आणि आपला बाहीचा जो भाग आहे ना तो पण पूर्ण मार्किंग आणि कटिंग शिकवणार आहे. त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा होईल तर होऊ द्या, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर आता बघा इथे काय करायचं आहे ना, हे बघा आता हे हे जे आपले टक्स पॉईंट आहे ना इथे पण आपल्याला थोडंसं हे कट्स देऊन घ्यायचे आहे. ठीक आहे, आता बघा ज्या कोणी नवीन आहेत ना त्यांना पण सॉरी ज्या कोणी अगोदरपासनं ब्लाऊज शिवतात, ठीक आहे, परंतु बघा फक्त ब्लाऊज शिवतात, बाहेरचे ब्लाऊज शिवतात, परंतु क्लासेस जर घ्यायचे असेल आणि तुम्हाला जर काही माहिती नसेल क्लासेस कसे घ्यावे काय घ्यावे, तर तुम्ही हे व्हिडिओ बघून नक्कीच तुम्ही पण क्लासेस घेऊ शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे टक्स जे आहे ना हे कट करून घ्यायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला ना परत परत आता कपड्यावरती परत आपण टेप घ्यायचा, मोजायचं किती टक्स आहे, काय घ्याय काय आहे, किती उंची आहे, किती लांबी आहे, किती रुंदी आहे. त्यापेक्षा हे अतिशय सोपं आहे. अशा प्रकारे हे टक्स हे बघा अशा प्रकारे हे टक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला काय पेपर असा ठेवला ठेवल्या लगेच आपण मार्किंग करून घेतो पटपट. आणि जर आपण आपण हे मार्किंग हे अशा प्रकारे टक्स केले नाही आणि आपण टेप घेऊन परत हे टक्स टाकत बसलो तर आपला वेळ यामध्ये खूप जातो. त्यामुळे मी अशा प्रकारे हे करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता हे झालं. इथे पण आपण तशाच पद्धतीने टक्स जे आहे ना हे कट देऊन घेऊ शकतो. तर हे बघा ही मधली लाईन आहे ना इथे आपल्याला अशा पद्धतीने हे टक्स हा कट देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि बघा हां सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कैची आपल्याला वेगळी ठेवायची आहे पेपर कटिंगसाठी. आपण जर जी ब्लाऊजला वापरतो तीच इथे वापर वापरली तर ती खराब होऊ शकते. आणि हे बघा अशा पद्धतीने आता हा टक्स जो आहे ना हा पण खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे इथे पण आपल्याला हा छोटासा नॉच देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता इथे पण आपली जी शिलाई आहे ना इथे पण आपण हे नॉच देऊन घेऊ शकतो. नाही दिला तरी चालतो, दिला तरी चालतो. आणि इथे पण आणि इथे एक. आता हे नॉच का दिले हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. ठीक आहे, आपण ज्यामध्ये कटिंग करू ना ब्लाऊज पीसचं त्यामध्ये तुम्हाला कळेलच कसं का बरं हे नॉच दिलेले आहे. आता हे दोन्ही पण आपलं कटिंग झालेलं आहे आणि आता आपण बॅक पार्टचं कटिंग करून घेऊयात. तर सेम त्याच पद्धतीने आपल्याला बॅक पार्टचं कटिंग करून घ्यायचं आहे.
अतिशय सावकाश कटिंग करून घ्यायचं आहे. कुणाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कमेंट करून विचारू शकता. मी नेहमीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देत राहते. आता बघा इथपर्यंत आपण हे कट करून घेतलंय. सेम जसं आपण समोरच्या भागाला केलं ना, हे कट करून घेतलं, सेम इथे पण तसंच करायचं आहे. हे बघा, हे त्याच्यामुळेच इथे आपण आडव्या लाईन टाकून घेतलेल्या आहे. ठीक आहे, आपल्याला कळावं यासाठी. कुणाला जर काही प्रॉब्लेम असेल तर नक्की विचारू शकता. म्हणजे कुठलं काही भाग समजला नाही म्हणजे मला आत्ताच कटिंगचे व्हिडिओ जे चालू आहे आपले याच्यामध्येच तुम्हाला समजावून सांगता येतील. आता ही शोल्डर शोल्डर आणि गळ्याची उंची, सॉरी रुंदी. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हे कट केलंय. आता आपल्याला इथे आपलं जे गळ्याची उंची आहे बॅक पार्टचं ते पण कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा इथनं आपण हे कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे पण हा नॉच जो आहे ना हा आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात येतं. आणि हा पण इथे पण आपण जसं समोरच्या भागाला नॉच देऊन घेतला ना तसं इथे पण आपल्याला द्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे थोडंसं असं हे फोल्ड करायचं, हे बघा मधनं, आणि इथे आपल्याला हा थोडासा कट देऊन घ्यायचा अशा पद्धतीने, बघू शकता. ठीक आहे, इथपर्यंत कळालं. आणि इथे पण आपण हे नॉच देऊन घेऊ शकतो खालच्या बाजूने. ठीक आहे, इथे वरनं पण नॉच देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता बघा आता इथे पण आपल्याला अजून एक प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, हे बघा आता इथे काय होतंय ना, थोडंसं अगदी हे बघा इथे आपण हे अशा प्रकारे हे जे मार्किंग केलेलं आहे ना तुम्हाला दाखवते मी. हे बघा अशा पद्धतीने आता हे अगदी आपल्या टेपवरच्या दोन लाईनी एवढंच आपल्याला इथे मार्क करून घ्यायचं. आणि हे थोडंसं असं तिरकस आपल्याला हे हे बघा या टक्सपासून, ठीक आहे, या टक्सपासून अगदी थोडंसं असं तिरकस आपल्याला इकडे ही लाईन ओढून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने इकडे आपल्याला ही लाईन जी आहे ना ही अशा प्रकारे जोडून घ्यायची आहे. ठीक आहे, स्केलच्या साहाय्याने जोडून घ्या म्हणजे सरळ येईल. आणि ही आपल्याला तिरकी लाईन जी आहे ना ही अशा पद्धतीने ही कट करून घ्यायची आहे व्यवस्थित, बघू शकता. म्हणजे काय होतं ना, हा जो भाग आहे ना हा खाली येत नाही, त्यासाठी आपल्याला ही लाईन अशा प्रकारे ओढून घ्यायची आहे. ठीक आहे, हा खूप महत्त्वाचा. आता हे छोटे छोटे जे आहे ना प्रॉब्लेम, हे खूप महत्त्वाचे आहे आणि हे आपल्याला नक्की ब्लाऊजमध्ये येतातच, त्यामुळे मी आत्ताच तुम्हाला सांगून ठेवलं आहे. आता याच्यातनं आपल्याला बाही कट करायची आहे ना, तेवढा मी पेपर कट करून घेते, बाकीचं बाजूला ठेवते. तर हे बघा अशा पद्धतीने मी हा पेपर कट करून घेतला आहे आणि कट करताना आपल्याला बघा हे बघा डबल फोल्ड घ्यायचा आहे. इथे मी फोल्ड करून घेतला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे बाही कट करण्यासाठी. नेहमीच आपल्याला डबल फोल्ड घ्यायचा आहे, कारण मग आपली जी आपण डबल फोल्ड घेतो ना तेव्हा आपली पूर्ण बाही जी आहे ना पूर्ण ते बाही निघते. आणि आपण जर सिंगल घेतलं तर आपली एकाच बाजूची म्हणजे फक्त एकतर समोरचा किंवा एकतर बॅक पार्टचा असा भाग निघतो. तर आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून हे बाही घ्यायचं का पेपर घ्यायचा आहे आणि ही बंद बाजू आहे. ठीक आहे, हे बघा बंद बाजू म्हणजे तुमच्या लक्षात येईल, ही बंद बाजू आहे, ही ओपन आहे, ही पण ओपन आहे, ही पण ओपन आहे. ठीक आहे, आता बंद बाजूने आपल्याला काय टाकायचं आहे, बाहीची उंची. आता आपली बाही जी आहे ती बघा, हे बघा इथे मी मापे घेतलेली आहेत सगळी. ठीक आहे, बाही चार इंचाची आहे आणि दीड इंच आपण त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेला आहे. का घेतलेला आहे दीड दीड इंच, कारण आपलं हे बिना अस्तरचं ब्लाऊज आहे, म्हणजे साधा ब्लाऊज आहे. साध्या ब्लाऊजसाठी आपल्याला इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. जेव्हा आपण अस्तरचं ब्लाऊज स्टिच करणार आहोत, बघणार आहोत, तेव्हा आपल्याला हे एक एकच इंच घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातनं आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण ही मापे घेतलेली आहे. कशा प्रकारे घ्यायची आहे ते पण मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलेलं आहे. ही मापे कशी वाढवायची आहे हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आता तरी कुणाला काहीही याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नसेलच. तर ठीक आहे, आता हे साडेपाच इंचावरती आपल्याला इथे मार्क करायचं आहे. तर बघा मी हा साडेपाच इंचाचा पेपर कट केलेला आहे. हे बघा साडेपाच पूर्ण इथनं तर इथपर्यंत मी साडेपाच इंचाचा हा पेपर कट केलेला आहे. आता ही माझ्या समोरची जी बाजू आहे इकडनं आपल्याला काय करायचं आहे, आपल्या छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, म्हणजे बाहीची घडी. हे बघा ही बाहीची घडी म्हणजेच आपल्या छातीचा चौथा भाग. ठीक आहे, आता याच्यातनं आपण अर्धा इंच मायनस पण करू शकतो, परंतु काय आहे ना, नवीन आहात त्याच्यामुळे हे अर्धा इंच तसंच ठेवायचं आहे, अजिबात मायनस वगैरे काहीही करायचं नाही. जास्त बाही झाली तर आपल्याला कट करता येईल, परंतु कमी पडायला नको. ठीक आहे, कमी जर पडली तर आपल्याला आपला ब्लाऊज जो आहे ना तो कट करावा लागतो, म्हणजे आपली जी शिलाई मार्जिन आहे ना ती कट करावी लागते. त्यामुळे बाही थोडी वाढीव झाली तरीही चालेल, परंतु याच्यात अजिबात मायनस करायचं नाही. नंतर जेव्हा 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 तुम्हाला प्रॅक्टिस होईल तेव्हा तुम्हीच आपोआप हे मायनस करायला लागताल. तर हे बघा साडेनऊ इंच अशा प्रकारे इथे साडेनऊ इंचावरती मार्क केला आहे आणि इकडनं आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. ठीक आहे, आता दंडघेर किती आहे बघा, दंडघेर जो आहे तो सहा इंच आहे आणि त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहेत. आता इथे सहा इंचावरती मार्क करायचे, ठीक आहे, आणि दो दोन इंच शिलाई मार्जिन. तर बघा जी आपण ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन घेतलेली आहे ना तीच इथे आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे, तर ब्लाऊजमध्ये आपण किती घेतलेली आहे, सॉरी दीड इंच घेतलेली आहे ब्लाऊजमध्ये, तर इथे पण आपल्याला दीडच इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. ब्लाऊजमध्ये जी घेतली ना तीच इथे आपल्याला टाकायची आहे अशा पद्धतीने. आता ही टाकून झाली. हा जो साडे नऊ इंचाची लाईन आहे ना ही अशा पद्धतीने पूर्ण देऊन घ्यायची. ठीक आहे, म्हणजे आपल्या लक्षात राहील की आपल्याला सगळी जी मापे आहे ना ते एवढ्याच याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता इथे आपण ही जी आपण साडेनऊ इंचाची घडी टाकलेली आहे त्याच बाजूने आपल्याला जी मुंडा खोली आहे, मुंड्याला आकार आहे तो द्यायचा आहे. ठीक आहे, तर आता इकडनं आपण काय करणार आहोत ना, हे बघा अडीच इंचावरती मुंड्याला आकार देणार आहोत. हे बघा अडीच इंचावरती मी मार्क करून घेतलंय. आता बघा कुठनं कुठनं दिलाय मी तो मार्क, कुठ कुठल्या साईडने केलाय ते लक्षात घ्यायचं आहे अगोदर. बघा इकडनं दंडघेर आहे आणि इकडनं आपल्या छातीचा चौथा भाग टाकलेला आहे, म्हणजेच बाहीची घडी ज्या साईडने टाकलेली आहे त्याच साईडने मी आपल्या मुंड्याचा जो आकार द्यायचा आहे ना त्यासाठी हे अडीच इंच मार्क केलेला आहे. आता जे आपण अडीच इंच मार्क केलेला आहे इथे तिथनंच आपल्या आपल्याला ही शिलाई मार्जिन अशा पद्धतीने दीड इंच घ्यायची आहे. आता ही शिलाई मार्जिन कुठली, ही इथे जी घेतली ना तीच इथे आपल्याला घ्यायची आहे. इथे आपण जेवढी शिलाई मार्जिन घेतली तेवढीच इथे आपल्याला टाकून घ्यायची आहे. परत परत सांगते, ठीक आहे. आणि तुम्हाला जरी नाही समजत नसेल तर तुम्ही रिवर्स जाऊन बघितला तर तुम्हाला नक्की कळेल. आता बघा, आता इकडं आपलं हे जे शो बघा बंद बाजू आहे, बंद बाजूने आपल्याला काय करायचं आहे ना, ज्या बाजूने आपण बाहीची उंची टाकली त्या बाजूने आपल्याला इथे दीड इंचावरती एक मार्क करायचं आहे. अशा पद्धतीने दीड इंचावरती मार्क करून घेतलंय. आता ही सरळ लाईन आपल्याला अशा पद्धतीने ही खेचून घ्यायची आहे. आता ही थोडीशी मी डॉट डॉटमध्ये टाकते, हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ही डॉट डॉटमध्ये टाकून घेते. ठीक आहे, आता हे लक्षात आलंय तुमच्या. आता कुठनं केलंय परत तुम्ही जर रिटर्न जाऊन बघितलं, पॉज करत बघितलं तर नक्की तुम्हाला समजेल, काहीही प्रॉब्लेम येणार नाही.
ठीक आहे. आता आता ही सगळ्या साईजसाठी आहे ही बाही. तुमची अठ्ठावीस साईज असेल, तुम्ही जी मापे तुमच्या ब्लाऊजवरती घेतलेली असेल ना तीच इथे वापरायची आहे. तुमची बत्तीस साईज असेल तर तुमची बाही घडी जी आहे ती तुमची आठ इंच येईल. तुम्हाला जर हे बाही घडीमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तसं मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी त्याच्यावरती त्याचा चार्ट तुम्हाला देईल पुढच्या क्लासमध्ये. आणि बघा आपला जो छातीचा दावा भाग आहे त्याचा चार्ट मी तुम्हाला पुढच्या क्लासमध्ये देणारच आहे. ठीक आहे. आणि याचं ड्राफ्टिंग वगैरे ते पण आपण बघणार आहोत. आता बघा अशा प्रकारे ही डॉट डॉटमध्ये लाईन देऊन घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता ही पूर्ण जी आहे ना ही सात इंचाची आहे, सात इंचाची आहे. त्याचा हाफ नसेल कळत तुम्हाला तर अशा प्रकारे साधं आणि सोपं दुमडून घ्यायचा टेप आणि इथे अशा प्रकारे एक मार्क करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता हे मार्क केलंय, हे मार्क केल्यानंतर काय करायचं आहे, अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. ठीक आहे. या मार्कच्या अगदी इकडनं आपल्याला काय करायचं आहे ना, पाव इंच, हे बघा अर्धा इंच, हे बघा या मार्कच्या इकडे अर्धा इंच किंवा पाव इंच घेतलं तरीही चालतं, किंवा आपल्या टेपवरच्या तीन लाईनी घेतल्या तरीही चालतं. इकडे तीन लाईनी आणि इकडे तीन लाईनी, बघा अशा प्रकारे. हे बघा आता ही जी लाईन आहे ना आपली, या लाईनीच्या इकडे तीन लाईनी घेतल्या टेपवरच्या आणि अलीकडे तीन लाईनी घेतलेल्या आहे. ठीक आहे. आता आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. असं जर तुम्हाला नसेल समजत तर मी तुम्हाला दुसरी पद्धत सांगते लगेच, कारण मला तरी वाटतं की असं तुम्हाला समजायला थोडंसं जड जाऊ शकतं. असं जर जड जात असेल तर काय करायचं आहे ना, इथे आपण हे हा मध्य घेतलाय, या सात इंचाचा मध्य घेतलाय आपण, बरोबर. ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे ना, हे बघा याचा पण आपल्याला मध्य घ्यायचा. हे बघा हे जे हे बघा इथे पण आपण मध्य घेतलाय अशा प्रकारे, इथे एक मध्य आणि इथे एक मध्य. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता या मध्याच्या हे बघा या मध्याच्या तीन लाईनी पुढे घ्यायच्या आणि हा जो मध्य आहे याच्या तीन लाईनी आतमध्ये यायचं. ठीक आहे. तुम्हाला अजून खूप साऱ्या पद्धती आहे, तुम्हाला हवे ती मी तुम्हाला शिकवेल. हे बघा आता काय करायचं ना, हे मार्क आपल्याला हे मार्क, हे मार्क आणि हे मार्क, ठीक आहे, अशा परवा अशा प्रकारे मिळवायचं आहे. हे बघा हे बघा आता या मार्कला काय केलंय मी, असं क्रॉस केलंय, अगदी जवळजवळ गेलेली आहे. आणि या मार्कपासून आपल्याला इकडे जायचं आहे.
हे बघा या मार्कला. ठीक आहे, आता हे असंच आपल्याला इकडे जायचं आहे. बघा लक्षात आलंच असेल तुमच्या, काय केलंय या मार्कच्या थोडंसं अगदी आणि या मार्कच्या तीन लाईनी. काही जर तुम्हाला किचकट वाटत असेल तर मला नक्की सांगा, म्हणजे मी अजून थोडंसं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. हा झाला आता आपल्या बाहीचा बॅक पार्टचा म्हणजे पाठीमागचा मुंडा. आता आपल्याला करायचा आहे समोरचा मुंडा. ठीक आहे, तर हे आपण या मार्कपासून हे पाव इंच अलीकडे केलंय तीन लाईनी आणि या मार्कपासून आपण या तीन लाईनी अलीकडे केल्या. आता आपल्याला आतला जो मुंडा आहे ना तो द्यायचा आहे. आता बघा इथनंच आपल्याला काय करायचं आहे ना, हे बघा अशा प्रकारे हे मार्क करून घ्यायचं आहे, या मार्कला जायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता इथं गेलोय, त्यानंतर याला क्रॉस करायचं आपल्याला. बघा अशा पद्धतीने आता हा झालाय. आता इथे जायचं आहे आपल्याला आणि इथे मिळवायचं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, हे झालंय. त्यानंतर हे जे आपलं मार्क आहे ना हे आपल्याला अशा पद्धतीने हे सरळ आपली जी शिलाई मार्जिन आहे ती ओढून घ्यायची. त्यानंतर त्यानंतर इथनं आपल्याला हे कट करायचं आहे आणि ही आपली बाही अशा पद्धतीने तयार झालेली आहे. बघू शकता खूप सुंदर असा आकार बाहीला आपल्या आलेला आहे. ओपन केल्यानंतर ही बाही आपली अशा प्रकारे दिसते. आणि आता आपल्याला हा फ्रंटचा जो मुंडा आहे ना तो पण कट करून घ्यायचा आहे याच्यातनं. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला आता हा समोरचा मुंडा कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघू शकता खूप सुंदर असा आपल्या बाहीला आकार आलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. अशा प्रकारे आपलं इथे पूर्ण मी तुम्हाला बघा पूर्ण समोरच्या भागाचं बॅक पार्टचं आणि बाहीचं इथे कटिंग सांगितलं, याचं मार्किंग सांगितलं आहे बाहीचं आणि याचं कटिंग सांगितलेलं आहे. तर तुम्हाला नक्की हे समजलं असेल, बाहीचं मार्किंग कशा प्रकारे करायचं, कशा प्रकारे कटिंग करायचं हे नक्की समजलं असेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका, कारण मलाही अजून तुमच्यासोबत अजून हे छान छान व्हिडिओ आणि अजून मी असं मनमोकळ्यापणाने व्हिडिओ बनवते, अजून तुम्हाला अगदी समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. जेवढं मला समजावून सांगायचं म्हणजे सांगता येतं आहे ना तेवढं मी तुम्हाला सांग समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इतर ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबतही हे व्हिडिओ शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही याचा पुरेपूर उपयोग होईल. आणि आता पुढच्या भागामध्ये आपण काय करणार आहोत, तुम्हाला जर हवं असेल मला तसं कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तुम्हाला जर काढता येत असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल येत तर मी तुम्हाला याचं आपला जो दहावा भाग आहे, ठीक आहे, कुठल्याही छातीचा दहावा भाग कसा काढायचा ते पुढच्या क्लासमध्ये शिकवेल. आणि तुम्हाला हवं असल्यास मी याचं चार्ट पण देईल. बघा आपला जो बाहीची घडी आहे ना याचा चार्ट पण पुढच्या क्लासमध्ये देईल, तुम्हाला जर हवा असेल तर तसं मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी पुढच्या क्लासमध्ये त्याचा चार्ट तुम्हाला देईल. तर चला तर मग आजच्या पुरतं इतकंच. पुढच्या पुढच्या क्लासमध्ये तुम्हाला जर हवं असेल तर मी ते चार्ट देईल तुम्हाला, नसेल तर पुढच्या क्लासमध्ये आपण डायरेक्ट हे ब्लाऊज पीसवरती कशा प्रकारे ठेवायचं, याचं कटिंग कसं करायचं ते पुढच्या क्लासमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, चला तर मग परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.